India T V nine news Maharashtra.
दक्षिण सोलापूर तालुक्यातील मुळेगाव ग्रामपंचायतीच्या वतीने व लोकमंगल समूहाअंतर्गत Lokmangal cooperative bank limited Solapur यांच्या संयुक्त विद्यमाने आठ मार्च जागतिक महिला दिनाचे औच्छित्य साधून थोर महिला मातांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आले. त्यानंतर मुळेगावच्या महिलांचा सन्मान करण्यात आला. यामध्ये समाजामध्ये उल्लेखनीय काम करणाऱ्या महिलांचा फेटा बांधून सन्मानपत्र, ट्रॉफी, गुलाबपुष्प देऊन सत्कार करण्यात आला. यावेळी लोकमंगल बँकेकडून महिलांना छोटे मोठे व्यवसाय करण्यासाठी तीस ते पस्तीस टक्के सबसिडीसह कर्ज देण्यात येणार असल्याचे सांगण्यात आले. तरी गावातील महिलांना असे छोटे मोठे व्यवसाय करण्यासाठी, महिलांना आर्थिक सक्षम आत्मनिर्भर बनवण्यासाठी छोटे मोठे व्यवसाय करण्यासाठी इच्छुक असाल तर आणि पैशांमुळे ते करू शकत नाहीत, यासाठीच लोकमंगल बँकेने ही योजना जवळपास शंभरच्या वर गावांमध्ये राबवली आहे. त्यामुळे ग्रामीण भागातील महिला आता बँकेकडून कर्ज घेऊन छोटे मोठे व्यवसाय करून आपले आर्थिक पाठबळ उंचावत आहेत. तर अशा कोणी महिला असेल तर ग्रामपंचायत कार्यालयाशी संपर्क साधावा असे आवाहन करण्यात आले. महिलांना आर्थिक सक्षम आत्मनिर्भर बनवण्यासाठी, सामाजिक राजकीय क्षेत्रात महिलांचा सहभाग वाढवण्यासाठी, समानता न्याय मिळवून देण्यासाठी मुळेगाव ग्रामपंचायत व Lokmangal cooperative bank limited Solapur कटिबद्ध असणार आहे. आंतरराष्ट्रीय महिला दिनानिमित्त मुळेगाव येथील सन्मान स्त्री शक्तीचा समारोह कार्यक्रमात उपसरपंच शिवराज जाधव, लोकमंगल बँकेचे सुदन सुरवसे यांचे मार्गदर्शन लाभले. आंतरराष्ट्रीय महिला दिनानिमित्त देशभरातील महिलांचा सन्मान करण्यासाठी, समाजात महत्त्वपूर्ण भूमिका बजावणाऱ्या महिलांचे मनोबल वाढवण्यासाठी, आणखी उत्साहाने पुढे जाण्यास प्रेरित करण्यासाठी सन्मान स्त्री शक्तीचा कार्यक्रम आयोजित केला होता. या सन्मान स्त्री शक्तीच्या समारोहात समाजासाठी उल्लेखनीय योगदान देणाऱ्या कर्तृत्ववान महिलांचा सन्मान आणि गौरव मान्यवरांच्या हस्ते करण्यात आला. यावेळी गावातील माता भगिनी मोठ्या संख्येने उपस्थित होत्या. शेवटी आलेल्या माता भगिनींना ग्रामपंचायतीच्या वतीने अल्पोपहाराचीही सोय करण्यात आली होती. Bureau report, India T V nine साठी अजमेर शेख.
त्या ग्रुपवर मी तुम्हाला पाठवेन की आता अशी परिस्थिती येणार आहे की आधी आपल्या माणसाला शेपटी होती, सगळ्यांना माहिती असेल, ती गळून परत नंतर माणसाला आपण माणूस म्हणून व्यवस्थित आज उभारतोय, पण नंतर आता अशी परिस्थिती येणार आहे की पूर्ण मान आपली अशी राहणार आहे. आता आपण कसं आहे, सरळ आहे, उभा राहू शकतो, पाठ मान आपली ताट आहे, पण नंतर नंतर आता आपण जन्मलेल्या सहा महिन्याच्या मुलाला सुद्धा आपण मोबाईल द्यायला लागलो. त्याचा दुष्परिणाम आपल्या डोळ्यावर तर होणारच आहे. आता म्हाताऱ्या माणसांना सुद्धा जांभूळ रत्नाजी म्हणून आहेत, त्यांना अजून सुद्धा चष्मा नाहीये.